मित्रांनो, आपण 21व्या शतकामध्ये जगत आहोत. 20व्या शतकामध्ये अनेक गोष्टी झाल्या, अनेक सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय गोष्टी झाल्या, पण या सगळ्यामध्ये एका गोष्टीने सगळ्यांचं लक्ष वेधलं होतं आणि तो म्हणजे 20व्या शतकामधला एक अतिशय गाजलेला चित्रपट आणि त्या चित्रपटाचं नाव आहे टायटॅनिक. टायटॅनिक हा चित्रपट अनेक गोष्टीसाठी लोकांच्या लक्षात आहे आणि तो राहील. पण अशा कुठल्या गोष्टी आहेत, म्हणजे तुम्ही म्हणाल की टायटॅनिकला ऑस्कर मिळालं म्हणून तो लोकांच्या लक्षात आहे. हो, त्याला ऑस्कर मिळालं हे तर एक कारण आहेच, त्यांनी खूप मोठा धंदा केला हे त्यातलं कारण आहे. त्याचं जे शूटिंग आहे ते शूटिंग कसं केलं, समुद्र आणि ते सगळं कसं दाखवलं, हे सगळं समजून घेणं हे लोकांना खूपच आवडलं होतं. त्यातली जी कथा आहे, म्हणजे त्यातला जो हिरो आहे त्या जॅक आणि ही आपली काय रोज, जॅक आणि रोजची जी प्रेमकथा आहे ही प्रेमकथा लोकांना भावली, हे सगळं आहे. पण त्याहीपेक्षा मला आज हा चित्रपट आठवायचं कारण म्हणजे आज जी काय भारताची राजकीय स्थिती आहे ती टायटॅनिक जहाजासारखी झालेली आहे. आता टायटॅनिक जहाजाचे संदर्भ आणि टायटॅनिक जहाजाचं जे काय चित्रपटामध्ये दाखवलं आहे त्या चित्रपटामध्ये दाखवलेले प्रसंग याचा संदर्भ घेऊन आजची जी काही परिस्थिती आहे ती परिस्थितीची मला तुलना करावीशी वाटते किंवा त्याचा संदर्भ कुठे जुळतो आहे का हे मला पाहावंसं वाटतं. मुळात मी आहे कमी मनाचा, त्यामुळे या टायटॅनिकचं जे काव्य आहे, टायटॅनिकमध्ये जे काही दाखवलं आहे त्याचा आणि सद्य स्थितीमध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत, ज्या काय राजकीय सामाजिक चित्र आहे ते बघितलं की मला असं वाटतं की जसं टायटॅनिक बुडालं तसं आपला हा भारत देश हा कुठे जाणार आहे, हा बुडणार तर नाही ना, अशी शंका मनात येते आणि मला ते भीती वाटायला लागते. तर याची तुलना करताना काही गोष्टी इथे मला मांडावायला आवडेल, तुमच्याबरोबर शेअर करायला आवडेल. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टायटॅनिक जहाज हे खूप मजबूत, असं म्हणतात की टायटॅनिक जहाज हे कधीच बुडणार नाही असं त्याच्या मालकाला वाटत होतं आणि त्यामध्ये जी काही लोकं प्रवास करत होती त्यांनाही वाटत होतं.
तसंच आपलं जे भारताची लोकशाही आहे ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. त्यामुळे इथली लोकशाही कधी संपणार नाही आणि आपलं जे काही लोकशाही राज्य आहे हे असंच टिकून राहील असं आपल्या लोकांना वाटतं आणि इथल्या राज्यकर्त्यांना वाटतं असं समजायला वावं आहे. आता त्यांना वाटतं की नाही हे सांगता येणं शक्य नाही, कारण परिस्थिती त्यांच्यामुळेच बिकट झालेली आहे. त्यामुळे ते कदाचित त्यांना कल्पना असेलही, पण थोडक्यामध्ये काय की भारतीय लोकशाही ही सर्वात मोठी लोकशाही आहे आणि ती कधीच संपणार नाही असं एक लोकांना वाटतं आहे. आता या जहाजामध्ये जसे तीन वर्ग होते, एक वर्ग होता की जो उच्च भ्रू हाय क्लास सोसायटीचा वर्ग होता. तसा वर्ग सगळ्याच देशात असतो, भारतातही आहे. त्याचबरोबर या आणि भारतामध्ये समाज उच्चभ्रू ज्यावेळेस आपण म्हणतो त्या उच्चभ्रूमध्येही जातीयदृष्ट्या स्वतःला श्रेष्ठ समजणारे याचाही आपल्याला इथे उल्लेख करावा लागेल. म्हणजे काय आहे की टायटॅनिकचे जे तीन थर होते, म्हणजे एक उच्चभ्रू समाज, मध्यम वर्ग आणि सगळ्यात खाली जहाज चालवण्यासाठी जो काही कोळसा आगीमध्ये टाकावा लागतो आणि त्यातून ऊर्जा निर्माण होऊन जहाज चालते आणि तो काम करणारा जो कष्टकरी वर्ग आहे तो खालच्या तळाशी टायटॅनिकमध्ये दाखवलेला आहे. आता भारतामध्ये काय आहे की एक उच्च वर्ग आहे, त्यामध्ये क्लास आहे, कास्ट आहे आणि मध्यम वर्ग आहे. मध्यम वर्ग म्हणजे आता मनमोहन सिंगाच्या काळामध्ये मिडल क्लास वाढत चालला होता. म्हणजे लोअर क्लास, खालच्या वर्गातली लोकं, त्यांच्याकडे पैसा आला होता, खुळखुळत होता आणि ते मिडल क्लास प्रमाणे त्यांचे झाले होते, त्यांची वाढ झाली होती. त्यामुळे मिडल क्लास हा मोठा झाला होता. आता परिस्थिती वेगळी आहे. आता मिडल क्लासचे लोकही आता लोअर क्लासकडे जातात की काय अशी स्थिती एक निर्माण झालेली दिसते. तर थोडक्यामध्ये भारतामध्ये असलेला कास्ट, क्लास, मिडल क्लास की जो नेहमी कुठे ना कुठेतरी प्रेमात, कशाच्या तरी प्रेमात पडलेला असतो. त्याला वाटतं की ठीक आहे, आपण काही जास्त घाबरायची गरज नाही किंवा आपलं चांगलं चाललं आहे, बाकीच्यांचं काही होऊ दे. असा एक वर्ग जो मिडल क्लास वर्ग आहे. मिडल क्लास वर्ग खरं पाहिलं तर याच्या जाणीवा पण तीव्र असतात, पण बऱ्याचदा हा काही अल्प छोट्याशा गोष्टीमध्ये समाधान मानणारा असतो. हा जास्त खूप महत्त्वाकांक्षी नसतो. पण हा जो लोअर क्लास आहे की जो तळागाळामध्ये काम करणारा वर्ग आहे, जो टायटॅनिकमध्ये कोळसा टाकणारा वर्ग होता, जहाजाला ऊर्जा निर्माण करणारा वर्ग होता, हा वर्ग म्हणजे दलित कष्टकरी, OBC म्हणूया आपण, किंवा ज्याच्याकडे आर्थिक संपन्नता नाही आहे, जातीयदृष्ट्या जे खालती खालती आहेत, सो कॉल्ड कास्ट सिस्टममध्ये खाली ज्यांना मानले गेले, हा जो वर्ग आहे हा मोठ्या प्रमाणात असतो. टायटॅनिक बुडलं तरी त्या खालच्या क्लासला माहीत नव्हतं. ते आपले कोळसा कोळसा घेऊन आगीमध्ये टाकत होते, ऊर्जा निर्माण करत होते. त्यांना वाटायचं की जहाज चाललं आहे. तसंच स्थिती जी आहे ह्या भारतीय व्यवस्थेमध्ये आहे. जो दलित कष्टकरी आहे तो बिचारा कामच करतो आहे, त्याला माहीतच नाही आहे की जहाजाचं काय स्थिती आहे किंवा कशी परिस्थिती आहे, लोकशाही कुठे चालली आहे. तर असे तीन क्लास जे आहे ना, हे मला वाटतं की अतिशय बोलकं चित्रण आहे की जे अलीकडच्या काळामध्ये पण त्याला आपण रिलिव्हन्स ज्याला म्हणतो आपण, ते रिलिव्हन्स आपण सांगू शकतो. आता याच्यामध्ये बघा, जॅक जो आहे तो मिडल क्लास म्हणूया, लोअर क्लास म्हणूया, पण तो एक साधारणतः मध्यम वर्गाचा असतो की जो ज्याला नोकरी नाही, चोऱ्या माऱ्या करतो, असा हा माणूस एक बेरोजगार तरुण दाखवलेला आहे. आणि हिरोईन जी आहे ती जी जी काय आपली रोज आहे, ही अपर कास्ट नाही, अपर क्लासमधली आहे. भारतीय संदर्भ आला तर ती अपर कास्ट होऊ शकते. आणि दलित कष्टकरी लोकांना फक्त या मिडल क्लास, अपर क्लास लोकांच्या ज्या काही कथा असतात त्या कथा समजून घेणं, त्याच्यामध्ये मनोरंजन करणं, त्याच्यामध्ये गुंतून घेणं हेच त्यांचं काम असतं किंवा यातच त्यांचं जग असतं. तुम्ही आताही बघा ना, ज्या काही हे आहेत, TV serial आहेत, या TV सिरियलमध्ये काय असतं सांगा ना. भरजरी वस्त्र परिधान केलेले स्त्री पुरुष, मोठे महाल आणि यामध्ये जो एक सो कॉल्ड क्लास असतो तो क्लास दाखवत असतो की जगायचं कसं, म्हणजे जगता आम्ही कसं जगतो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या गोष्टी. आता आयुष्यामध्ये त्यांच्या काय येत असतं, तर एका नवऱ्याने तीन बायका केल्या, एका बाईने तीन नवरे केले, म्हणजे हेच सगळ्या बऱ्याचशा सिरियलमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तरी आपला जो काही मोठा वर्ग आहे, मिडल क्लास आहे किंवा दलित कष्टकरी वर्ग आहे, हा वर्ग या कथेमध्ये गुंतून घेतो. कदाचित आपले स्वतःचे जे काही जगण्यामरणाचे प्रश्न असतात ते प्रश्न तो त्या काही वेळापुरता विसरून जात असावा. त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला असं जाणवतं की हे आपला जो मिडल क्लास आहे किंवा लोअर क्लास आहे हा त्याच्यामध्ये गुंतून गेलेला असतो. आता खरा संघर्ष जो आहे तो दलित मिडल क्लास आणि जो उच्चवर्गीय आहे याच्यामध्ये निर्माण होतो. पण ज्यावेळेस या संघर्षामध्ये दलित कष्टकरी खालच्या वर्गातले लोक उतरत नाहीत, त्यामध्ये सहभाग देत नाहीत, तोपर्यंत तो जो संघर्ष आहे तितकासा तीव्र होत नाही. इथे ते टायटॅनिक चित्रपटाचा आधार घेतला तर आपल्याला लक्षात येईल की जॅक वरच्या लोकांमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो, पण ते त्याला अगदी एखाद्या चहामध्ये माशी पडली की ती उचलून कशी बाजूला टाकतात, तसं सातत्याने ते त्याला उचलून बाजूला टाकण्याचा प्रयत्न करतात. आणि जे काही प्रशासन आहे, जहाजावरचं प्रशासन त्या सगळं उच्चवर्णीयाच्या ताब्यात असतं. तसंच भारतीय प्रशासन जे आहे त्यामध्येही मुख्य पदावरती, उच्च पदावरती सगळं उच्चवर्णीय, उच्च जातीय अशीच लोकं आहेत. म्हणजे या सगळ्या गोष्टी जशाची तशा लागू पडतात. आणि हे सगळं घडत असताना जे काही टायटॅनिक जहाजावरती जे काही कलाकार असतात, जे गाणे वाजवत असतात, अरे जहाज बुडायला लागलं तरी ते म्हणतात की आता दुःख करून काय फायदा नाही, आपण आपलं गाणं गात गात मारावं. ही स्थिती बऱ्याचदा आपल्या देशातल्या कलाकारांची होते. कलाकार हा संवेदनशील असतो. तो म्हणतो की ह्या सगळ्या राजकारणामध्ये पडण्यापेक्षा, या सगळ्या संघर्षामध्ये पडण्यापेक्षा आपण आपल्या कलेच्या माध्यमातूनच आपण जगत राहू, बाकी जे व्हायचं असेल ते होऊ द्या. तर आणि यातले जे जॅक आणि रोज आहेत ते आपल्या प्रेमामध्ये बुडालेले असतात. म्हणजे असा एक वर्ग असतो, म्हणजे मिडल क्लास आणि अपर क्लास याच्यामध्ये जो काय प्रेमाचा व्यवहार चाललेला असतो काही प्रमाणामध्ये, ते त्यामध्ये दंग असतात. पण या सगळ्यांचं जे काही कॉस्ट जी चुकवावी लागते ती कॉस्ट म्हणजे ते संपूर्ण जहाजच बुडतं. वास्तवातल्या जीवनाकडे आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की संपूर्ण देश या सगळ्या गोष्टीमुळे रसातळाला जाऊ शकतो. आणि आता जी जगात परिस्थिती आहे, जगामध्ये आपण पाहतो की सगळीकडे उजव्या विचारधारेचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. जिकडे तिकडे आपण आणि आपली जात, आपला वंश श्रेष्ठ आहे असं लोक बोलायला लागलीत. म्हणजे अगोदर भारतामध्ये होतं, आता सगळीकडेच होतं आहे असं दिसून येतं आहे. आणि आपल्याला म्हणजे दुःखद गोष्टी आहेत ज्या काय ऐकायला येतात त्या, की बऱ्याच ठिकाणी आपल्या भारतीयांना अगदी हाकलून लावल्या जात आहे, त्यांच्यावरती हल्ले होत आहेत आणि खूप त्यांच्यावरती रिस्ट्रिक्शन्स वगैरे टाकण्याचा प्रयत्न होतो आहे. आणि हे फक्त लोकच करत आहे असं नाही, तर ते सरकारही त्यांच्या पाठीशी उभा राहत आहे. म्हणजे पाठी एक मी व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये हेच मत मांडण्याचा प्रयत्न केला होता की आपण जे पेरतो तेच उगवतं. मला वाटतं की सुरुवात कुठून तरी आपण करायला पाहिजे. आपण उदारमतवाद आपला लोक जगाला दाखवला पाहिजे आणि आपला उदारमतवाद जर जगाला दिसला तर निश्चितपणे त्यांनाही आपल्याबद्दल उदार राहण्यास आपण भाग पाडतो. पण आपणच जर वेगळ्या पद्धतीने विचार करत असू तर मग मात्र कठीण होऊन जातं. म्हणजे आपण आपल्या इथे मुस्लिमांवरती हल्ले केले, आपण दलितावरती हल्ले करतो, आपल्या भारतामध्ये ख्रिश्चन बांधवावरती हल्ले होतात. अगदी क्रिसमसला आता अलीकडे भरपूर ज्या काही घटना घडल्या त्या पाहून जगामध्ये निश्चितच आपली मान खाली गेलेली आहे. आणि मला वाटतं की जगामध्ये वेगवेगळे कारणं सांगितली जातात, म्हणजे मंदी आहे, हे आहे, अशा अनेक कारणामुळं भारतीय लोकांना किंवा भारतीय लोकांना ते वेल कल्चर नसतात. किंवा थायलंडमधला हा एक प्रकार आहे की ज्या माणसाने सेक्स वर्करच्या सोबत होता तो आणि त्यांनी पैसे दिले नाही म्हणून त्याला तिथल्या ट्रान्सजेंडर लोकांनी मारलं. म्हणजे या सगळ्या ज्या गोष्टी घडत आहेत या गोष्टी त्या व्यक्तीच्या वर्तणुकीशी संबंधित आहेत. त्याचबरोबर जगामध्ये ज्या काही उजव्या विचाराची सरकार आली त्या संदर्भात त्याच्याशी संबंधित आहेत. पण त्याचबरोबर मला वाटतं की आज भारतामध्ये जे काही राजकीय धोरणं राबवली जातात, जे काही धर्मनिरपेक्ष मूल्याला बाजूला सारून एका धर्माचं राष्ट्र असावं अशा पद्धतीची जी काही मांडणी मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते, तर या सगळ्या गोष्टीसुद्धा या जगामध्ये ज्या काय भारतीयासोबत अप्रिय घटना घडतात त्याला कारणीभूत आहेत असं मला वाटतं. टायटॅनिक जहाज आणि त्या अनुषंगाने भारतातली परिस्थिती आणि जगामध्ये जे काही होतं आहे या सगळ्या गोष्टी या निमित्ताने मला आज आपल्याशी बोलावशा वाटल्या. मला वाटतं की याबद्दल अनेक लोकांची मतं असू शकतात. सगळ्याच गोष्टी माझ्या तुम्हाला पटतील असं नाही आणि मी काही कुणाचा द्वेष करत नाही. म्हणजे मी काही लोकं म्हणतात की म्हणजे पाठच्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं गेलं की हा काँग्रेसवाला आहे, हा मी जय भीमवाला आहे. या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. याबद्दल तुम्ही विचार, ज्याला जसा विचार करायचा तसा करा. पण मला असं वाटतं की मी भारतीय आहे आणि भारतामध्ये सुख शांती संपन्नता नांदली पाहिजे. भारताचे जे राज्यघटना आहे, जे संविधान आहे, त्या संविधानाप्रमाणे आपण वागलं पाहिजे. मी संविधानवादी आहे. नंतर मी जे काय असेल ते नंतर आहे. माझा धर्म कुठला, जात तर काही मला महत्त्वाची वाटत नाही आणि मी जात मानतही नाही. पण माझा धर्म, माझा प्रांत, माझं जे काय ते कुठलं आहे यापेक्षा सगळ्यात पहिला मी भारतीय आहे आणि मी संविधानवादी आहे. या दोन गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात. तुम्हाला काय वाटतं मला निश्चित सांगा. आपण पुन्हा भेटूया, पुन्हा वेगवेगळे विषय घेऊन बोलूया. पुन्हा भेटूया. धन्यवाद.